नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आपल्या निवडणुकीसंदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, काही नाही. रिपब्लिकन सेना यावेळेस पूर्ण ताकदीनिशी इलेक्शन लढणार आहे आणि आम्ही एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर रिपब्लिकन सेनेची त्यांच्या शिवसेनेबरोबर युती झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की यावेळेस रिपब्लिकन सेना एक वेगळा चमत्कार महाराष्ट्रामध्ये घडवेल आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला सन्मानाने सत्तेमध्ये बसवेल.
सर, एका जिल्ह्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट रद्द करा अशी मागणी करण्यात आलेली आहे जिल्ह्यात.
हे बघा, असं कोणी मागणी करून ॲक्ट रद्द होत नाही. ज्याने कोणी मूर्खपणा केला असेल तो त्यांच्यापुरता ठीक आहे, परंतु अशा पद्धतीचा ॲट्रॉसिटी ॲक्ट हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा ॲक्ट आहे आणि तो तसा रद्द करता येणार नाही.
संघाचे लोक सगळ्या म्हणजे दलित चळवळीवर याच्यावर सगळ्यावर टीका करत आहे किंवा ट्रोल करत आहे, काय म्हणणार?
संघ स्वतः एवढा बदनाम झालेला आहे सध्याच्या ट्रोलिंगमध्ये, त्यामुळे त्यांच्याबद्दल आता जास्त भाष्य करण्याची गरज नाही. लोकांपर्यंत त्यांची संपूर्ण इतिहास पोचलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर आता नव्यानं भाष्य करण्याची गरज नाही.
मिलिंद एकबोटे सतत दलित समाजाच्या विरोधात भडकाऊ भाषण करत आहे.
नाही, ऐका, RSS ही एक नामधारी संघटना आहे, त्यांच्या अनेक शाखा आहेत आणि ते वेगवेगळ्या म्हणजे जसं अनेक तोंडांचा हा राक्षस आहे, तो वेगवेगळ्या तोंडाने बोलत असतो.
माननीय सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी मागच्या 3 महिन्यापूर्वी 16 जुलैला शिवसेना शिंदे गटासोबत युती केलेली आहे. ही युतीच कार्यकर्त्यांना खुर्ची देण्यासाठी आहे आणि कार्यकर्त्यांनी आतापर्यंत रस्त्यावरची लढाई लढली, मात्र प्रश्न सोडून घेण्यासाठी त्यांना जी लंबी लढाई लागली, म्हणून कार्यकर्त्यांनी आता खुर्चीवर बसून आपल्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही पूर्ण तयारीत आहोत. आणि येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व महानगरपालिकेची निवडणूक आम्ही जय्यत तयारी लढतो, त्याचाच हा भाग म्हणून आजचा संवाद मेळावा.
हा जो संघाचा जो वाद चालू होता आपल्या जिल्ह्यामध्ये, संघाचा जो मोर्चा काढला त्यानंतर संघाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ट्रोल करायला सुरुवात केलेली आहे आंबेडकरांना.
संघाचे कार्यकर्ते आतापर्यंत नाही तर जेव्हापासून संघाची स्थापना झाली तेव्हापासून किंवा त्यापूर्वीही यांची मानसिकता विषमतावादी आहे आणि लोकांना ट्रोल करत होते. आता पहिल्यांदा त्यांचा चेहरा, त्यांचा बुरखा फाटलेला आहे आणि ते समोर समोरची लढाई करायला तयार झाले, त्यांची ती मजबुरी झाली.
पण ट्रोल करणारे एकही दुसऱ्या जातीचे नाहीत, आपलेच आहेत, जे बघितलं आपण सोशल मीडियावर.
संघाच्या जे पदाधिकारी किंवा संस्थापक आहे हे सगळे विशिष्ट जाती वर्गाचे. आतापर्यंत यांनी आयुष्यामध्ये किंवा हजारो वर्षापासून स्वतःच्या हातात कधी तलवार घेतली नाही आणि शब्दाने व कपटानेच त्यांनी आतापर्यंत लढाई लढली. म्हणून आपलेच लोकांना फितूर करून, आपल्याच लोकांना आमिष देऊन आपल्याच लोकांवर सोडण्याची त्यांची पूर्वीची आहे. आम्हाला याच्यात नवीन काहीच वाटत नाही, कारण त्यांच्यात हिंमत नाही आमच्यासोबत लढायची.
मिलिंद एकबोटे असेल किंवा भिडे गुरुजी असेल, या ज्या मनुवादी प्रवृत्ती आहे, हे सगळे लोक आता उघड्यावर येऊन धमकी देत आहेत. याच्या मागचं कारणच असं, अगदी अनिल मिश्रा असेल तरी त्यांची सत्ता आहे आणि त्यांची सत्ता जी आहे, या सत्तेचं वैशिष्ट्यच असं आहे की ते विषमता मानतात, ते संविधान मानत नाही आणि त्यांना कुठल्याही पद्धतीने जाती दंगली घडवायची आहे. आणि आंबेडकरवाद हा जाती दंगली होऊ नये यासाठी काळजी घेतो आणि कुठल्याही जाती धर्मात तेढ निर्माण होणार नाही ही काळजी घेत असल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत जाणीवपूर्वक त्यांच्या मूर्खपणाला उत्तर देणं टाळतो.